जय भीम. आज आमच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष दीपक भाऊ आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया हे फासेपारध्यांची काय समस्या आहे.
जालना तालुक्यातील पुनेगाव या ठिकाणी ज्या आदिवासी समाजाच्या, पारधी समाजाच्या भगिनी आहेत चव्हाणताई, यांच्यासोबत मागच्या 15 दिवसापूर्वी जे काही मारहाण आणि विनयभंगाचं प्रकरण घडलेलं होतं, तर या सगळ्या प्रकरणामध्ये प्राध्यापक आपले किसन चव्हाण सर, ते वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे महासचिव आहेत, त्यांनी आम्हाला सूचना केली की जे काही सोनाली चव्हाण पारधी समाजाच्या भगिनी आहेत त्यांना तुम्ही मदत केली पाहिजे. आणि त्याच अनुषंगानं आम्ही मागच्या आठवड्यामध्ये ताईची भेट झाली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्यावर खरोखर अन्याय झालेला आहे आणि मी या अन्यायाच्या मुळं मला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, म्हणून या ठिकाणी त्यांनी मोठ्या अपेक्षेनं आमच्याकडं हा विषय मांडलेला आहे. आणि त्यांच्या अपेक्षेला आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा त्यांना सुचवलं की जर आपल्याला न्याय मिळत असेल तर आपण या ठिकाणी धरणे आंदोलन केलं पाहिजे. आणि आमच्या म्हणण्यानुसार त्यांनी आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. आणि धरणे आंदोलन केल्यानंतर आम्ही जालन्याचे जे DYSP आहेत आनंद कुलकर्णी यांची प्रत्यक्ष सगळ्या समाज बांधवासह आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह भेट घेतली. तर अनंतकुमार कुलकर्णी यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या प्रकरणा, मारहाण प्रकरणामध्ये 2 दिवसामध्ये मी तुम्हाला गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आम्ही त्यांच्या या शब्दावर त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला 2 दिवसामध्ये जरी तुम्ही या विषयात गुन्हा दाखल करणार असताल तर आम्ही 2 दिवसाची स्थगिती त्या ठिकाणी दिलेली आहे. परंतु 2 दिवसामध्ये जर या DYSPनं अनंतकुमार कुलकर्णी यांनी जर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया केली नाही तर आम्ही येणारा जो मोर्चा आहे वंचित बहुजन आघाडी आणि आदिवासी समाजाचा, पारधी समाजाचा जो मोर्चा आहे हा मोर्चा आम्ही DYSP यांच्या कार्यालयावर काढल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद. ज्या पीडित महिला आहेत त्यासुद्धा आज आमच्या समवेत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ काय झालं तुमच्यावर अत्याचार. स्वातंत्र्याचे 75 वर्ष झाले, ते म्हणताय की अमृतकाल आलेला आहे, पण हा फक्त कॉर्पोरेटसाठी जो आहे तो आहे हा अमृतकाल, आणि आदिवासींवर मात्र अजूनही अत्याचाराचं सत्र लगातार चालू आहे. बोला.
माझ्यासोबत म्हणजे जे नाही व्हायचं ते पण झालेले आहे. काही गोष्टी आता काय सांगू शकत नाही, पण तेवढं एवढं आहे की मला न्याय भेटायला पाहिजे, त्याला शिक्षा भेटायला पाहिजे. माझं हेच मागणी आहे की आम्हाला राहण्यासाठी जागा पाहिजे. ते कारणामुळे एवढं होत असेल. मला मारण्याची पूर्ण पूर्ण तयारी झाली त्यांची, गावकरी लोकांची.
पालखीने शीड मारली.
शीड मारली म्हणून पत्राची.
ठीक आहे. तुमच्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचं खंद समर्थन असल्यामुळे आणि किसनराव चव्हाण जे भटक्या विमुक्तांचे नेते आहेत ते सुद्धा
हमारा वाघीरवाडा नाम से.
सोबतच या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी फासेपारधी विकास संस्थेचे संस्थापक आलेले आहेत, दीपू पवार. बोला.
या ठिकाणी जिल्हाधिकारी जालनामध्ये धरणे आंदोलन इथे या ठिकाणी केलेलं आहे. या आंदोलनामध्ये DYSP साहेबांनी सुद्धा 2 दिवसाचं सांगितलं, बा 2 दिवसामध्ये या लोकांवर कठोर कारवाई जर नाही झाली तर मग तुम्ही उपोषणाला डबल तुम्ही बसू शकता. आणि आम्ही जे कार्यकर्ते आहे <clears throat> Vanchit Bahujan Aghadi आणि आदिवासी फासेपारधी संघटनेचे, या संघटनेच्या वतीनं जर यांच्यावर कठोर कारवाई जर नाही झाली आणि 18 गुन्हा त्यांच्यावर दाखल नाही झाला तर आम्ही बिराड मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि SP ऑफिसच्या कार्यालयासमोर आम्ही काढणार आहोत.
धन्यवाद.
एवढे आहे की आमचे जे पारधी समाज आहे याला कुठंच इज्जत भेटत नाही. हेच.